शिंदेंच्या शिवसेनेकडनं मनसेला सोबत घेण्याच्या जोरदार हालचाली सुरू झाल्याचं कळतंय. एकीकडे ठाकरे बंधूंच्या युतीची चर्चा सुरू असताना शिंदेकडून सुद्धा मनसेला सोबत घेण्यासाठी जोरदार प्रयत्न सुरू आहेत. पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पडद्यामागनं सध्या अनेक राजकीय खलबतं आकार घेत आहेत. ठाकरे बंधू एकत्र येण्याची चर्चा आणि बॅनरबाजी जोर धरत असतानाच शिंदेंच्या शिवसेनेकडनं सुद्धा युतीसाठी विशेष प्रयत्न होत आहेत. आपले प्रतिनिधी सूरज सावंत आपल्याला या संदर्भात अधिक माहिती देतील. सूरज, आज महत्वाची गोष्ट म्हणजे शिवसेनेचा वर्धापन दिन आहे आणि या अनुषंगाने कुठेतरी सातत्याने प्रयत्न चालू असल्याचं कळतंय शिंदेंच्या सेनेकडनं सुद्धा. नक्की या संदर्भामध्ये अधिक काय माहिती आहे, कसे प्रयत्न सुरू आहेत हे?
पूर्वी नक्कीच आपण पाहतोय की शिवसेनेचे आज दोन 59वे मेळावे होताना पाहायला मिळत आहेत. एकीकडे शिंदे आपली तोफ डागणार आहेत तर दुसरीकडे uddhav thackeray हे देखील विरोधकांचा तितका समाचार घेतील. मात्र जी चर्चा रंगलेली आहे मागील अनेक दिवसांपासून ती म्हणजे दोन ठाकरे बंधू एकत्र येण्याची. या संदर्भातली बॅनरबाजी झाली, चर्चा रंगल्या, नेते देखील एकत्र आले, मात्र अजूनही कुठेतरी त्यांना सूर गवसताना पाहायला मिळत नाही. मात्र दुसरीकडे शिवसेना शिंदे यांच्याकडनं देखील मनसेबाबतच्या युतीचे प्रयत्न आता सुरू झालेले आहेत. स्वतः uday samant यांच्याकडनं हे विशेष प्रयत्न सुरू असून ते चर्चा देखील अंतिम टप्प्यात असल्याचं सांगितलं जातंय. ही चर्चा पूर्णत्वाला नेण्यासाठी eknath shinde यांच्याकडनं देखील राज ठाकरेंना लवकरच निमंत्रण पाठवलं जाणार असल्याचं कळतंय. त्यामुळेच कुठेतरी ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चांना पूर्ण विराम मिळणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र दुसरीकडे मनसेकडे दोन शिवसेनेचे पर्याय हे उपलब्ध असताना मनसे देखील काय भूमिका घेत आहे, एकला चलो रे या भूमिकेवर ठाम राहत आहे का शिंदेसोबत जात आहे की पुन्हा एकदा उद्धव आणि raj thackeray हे एकत्र येतात हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. मागील अनेक दिवसांपासून आपण पाहतोय की दोन्ही भाऊ एकत्र यावेत यासाठी नेत्यांकडनं प्रयत्न सुरू होते, मात्र त्यांना अपयश आलं ते म्हणजे 2014 आणि 2017ला. त्यानंतर आता पुन्हा एकदा चर्चा सुरू झालेल्या आहेत. मात्र एकदा चर्चा सुरू झाली आणि त्यानंतर कुठलीही प्रतिक्रिया ही अद्याप तरी raj thackeray यांच्याकडनं आलेली नाहीये. दुसरीकडे eknath shinde आणि raj thackeray यांची जी जवळीकता आहे ती मागच्या सरकारपासून आपल्याला पाहायला मिळतात आणि तीच कुठेतरी पुढे युतीबाबत पुढे नेण्यासंदर्भात देखील आता uday samant हे पूर्ण प्रयत्न करताना पाहायला मिळतात. त्यामुळे पालिका निवडणूक तोंडावर असताना मराठी मतांचं विभांतर होऊ नये या अनुषंगाने दोन्ही शिवसेनेकडनं प्रयत्न सुरू आहेत. आता यामध्ये कोणाला यश मिळतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र पडद्यामागनं खरं तर अनेक राजकीय खलबतं सुरू असल्याचंच दिसतंय.
सूरज, आदित्य ठाकरे आणि raj thackeray यांचा वाढदिवस जेव्हा होता त्याच सुमारास मुख्यमंत्र्यांची भेट raj thackeray यांच्याबरोबर झाली. त्यानंतर लगेच संदीप देशपांडे आणि uday samant यांची पण भेट झाली. आता आज पुन्हा एकदा एक मोठा सोहळा होणार आहे, त्यामुळे पडद्यामागे अशाच काही हालचाली सुरू असतील का किंवा याचाच कुठेतरी पुढचा एक एपिसोड आपल्याला पाहायला मिळेल का?
नक्कीच पूर्वी जर आपण पाहिलं तर raj thackerayंनी एका मुलाखतीमध्ये maharashtraपुढे आमची जी भांडणं आहेत ती काही नसल्याचं सांगितलं असतानाच uddhav thackerayंनी त्याला प्रतिसाद दिला होता. त्यानंतरच या युतींच्या चर्चांना एकूणच जोरदार सुरू झालेली होती. बॅनरबाजी पुन्हा एकदा सर्व ठिकाणांहून दोघंही भाऊ एकत्र यायला हवेत अशी चर्चा सुरू असताना raj thackeray यांनी अचानकपणे देवेंद्र फडणवीस यांची जाऊन घेतलेल्या भेटीमुळे कुठेतरी एक संशय हा निर्माण झालेला होता की नेमकं raj thackeray कुणासोबत आहेत. तर दुसरीकडे मनसेचे नेते संदीप देशपांडे, खोपकर हे मुक्तागिरी निवासस्थानी दाखल झाले होते. त्यामुळे एकीकडे कल पाहिला तरी युती संदर्भात जुळत होता, मात्र दुसरीकडे महायुतीबाबत देखील हे नेते झुकलेले पाहायला मिळतात. त्यामुळे अद्याप तरी मनसेची भूमिका ही घरी कळत नसली तरी दोन्ही शिवसेनेकडनं तितक्याच जोराने प्रयत्न सुरू असल्याचं नाकारता येत नाही. व स्वतः uday samant हे देखील raj thackerayंच्या मध्यंतरी भेटायला गेले होते, त्यावरनं देखील चर्चा रंगली होती. त्याचा देखील समाचार संजय राऊतांनी घेतलेला होता आणि तो पाहता एकूणच दोन्ही शिवसेनेकडनं हे प्रयत्न सुरू आहेत हेच पाहायला मिळतंय.
सूरज, शिंदेंच्या शिवसेनेच्या दृष्टीने raj thackeray यांच्यासोबत युती करण्याचे फायदे आणि त्यातल्या अडचणी कोणत्या आहेत?
नक्कीच सांगायचं झालं तर दोन्हीही shiv sena आणि मनसे यामध्ये सर्वात महत्त्वाचा भाग आहे तो म्हणजे मराठी मतांचं जे विभांतर होऊ शकतं ते नाही होणार. दुसरीकडे दोन्हीही कडवट हिंदुत्ववादी नेते एकत्र आल्याने जी हिंदुत्ववादी मतं आहेत ही देखील परड्यात पडून घेतली जाऊ शकतात. त्यामुळे तसं बघायला गेलं तर पॉझिटिव्ह किंवा प्लस पॉईंट्सच या दोघांच्या एकत्र येण्यामध्ये फारसे पाहायला मिळतात. मात्र दुसरीकडे याचा फटका हा bjpला देखील तसा बसू शकतो महापालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती. या दोन्ही मतं जर एकाच ठिकाणी आली तर ज्या ठिकाणी bjpला देखील याचा फायदा होऊ शकतो. मात्र स्थानिक स्वराज्य संस्था आहेत की इतर ठिकाणी ज्यावेळी स्थानिक नेते निर्णय घेतात आणि युती आणि आघाड्या स्थानिक पातळीवरती होतात त्यावेळी याचा फटका हा bjpला बसू शकतो. मात्र uddhav thackeray यांच्या सीट्स नक्कीच यामुळे कमी होऊ शकतात.
एक क्षणभर थांबवते सूरज तुला. आपल्याबरोबर या क्षणी सामाजिक न्यायमंत्री sanjay shirsat शिंदेंच्या शिवसेनेचे नेते आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. संजयशी ABP Majhaमध्ये स्वागत. आणि आज मोठ्या सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर अशी चर्चा आहे की eknath shinde लवकरच raj thackerayंना स्नेहभोजनाचं आमंत्रण देणार, आपली प्रतिक्रिया?
राजसाहेबांशी आमचे चांगले संबंध आहेत, पूर्वी होते, आजही आहेत. आपल्याला आठवत असेल शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना सुद्धा राजसाहेबांना भेटले, राजसाहेब शिंदे साहेबांना भेटले. म्हणून आमच्याकडे एक भूमिका आमची हिंदुत्वाची महत्वाची आहे. आणि मुंबईतला मराठी माणूस ज्यांनी हद्दपार केलाय त्यांना आतमध्ये आणण्याची भूमिका राजसाहेबाची आहे, शिंदे साहेबांची सुद्धा आहे. म्हणून हे भेटी होणं किंवा जवळ येणं याला जास्त काही ओढाताण होण्याची काही शक्यता नाही. आणि मला वाटतं आम्ही त्यांना पहिले ऑफर दिलेली आहे की तुम्ही जर आपल्या बरोबर येत असेल तर आम्ही तुमचं स्वागत करतो. म्हणून ह्या चर्चा ह्या होत राहणार आता.
धन्यवाद संजयजी, आपण आपली सविस्तर प्रतिक्रिया आम्हाला दिली त्याबद्दल.